नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमधील अगदी टॉपमोस्ट कॉलेज आहे की ज्या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्याची खूप इच्छा असते, त्या कॉलेजचं नाव आहे HBT medical college, Cooper Hospital, Mumbai. बऱ्याच वेळा जुहू चौपाटी म्हणजे भारत देशातला आणि जगातला सर्वात टॉपचा एरिया, या ठिकाणी म्युन्सिपल कॉर्पोरेशन संचलित हॉस्पिटल असणाऱ्या भक्ती वेदांता स्वामी मार्ग, जुहू, मुंबई या ठिकाणी स्थित असणारं HBT म्हणजे हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray medical college and Cooper hospital, government medical college, Mumbai या ठिकाणचं हे कॉलेज रँकिंग वाईज 4 ते 5 नंबरला हे कॉलेज येतं. महाराष्ट्र राज्यामधील 5 नंबरचं हे कॉलेज आहे. या ठिकाणी 200 सीट्स उपलब्ध आहेत. 1140 एवढा या ठिकाणचा कॉलेजचा कोड आहे. 1,57,000 एवढी 100 रुपये या ठिकाणी फीज आहे. हॉस्टेल उपलब्ध आहे. पहिल्या वर्षीसाठी थोडंसं अडचणीचं आहे, परंतु 2025पासून या ठिकाणी हॉस्टेल उपलब्ध होत आहे. आपण आपलं डायरेक्ट वेळ न घालवता हा कट ऑफवरती आपण चर्चा करायला जाऊया. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा सर्वात कमी या ठिकाणी 675 म्हणजेच 748 एवढा SML असणाऱ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये ते पाहायला गेलं तर आपण त्या साखळीसुद्धा 675 हा सर्वात कमी कट ऑफ राहिला आहे. 739 एवढा SML आहे. हिली एरियामध्ये 672 या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचबरोबर PWDसाठी मात्र 228 मार्काला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. EWS कॅन्डिडेटसाठी 653 मार्काला आणि तिसऱ्या राऊंडला 662 मार्कला हे कॉलेज मिळाले. फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 655 मार्काला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. OBC SBC कॅटेगरीसाठी राऊंड 1 आणि 2मध्ये 665 आणि 665 असाच कट ऑफ राहिलेला आहे. त्यापुढे तुमचा SML दिलेला आहे. राऊंड 1 2मध्ये आपल्याला फिमेल कॅन्डिडेट्समध्ये सुद्धा सेमच कट ऑफ राहिला आहे. फक्त सर्वात कमी SML पाहायला गेलं तर 1248 एवढा SML असेल तरीसुद्धा तुम्हाला OBC किंवा SBC कॅटेगरीला हे कॉलेज मिळालेलं आहे. SEBCसाठी 670 कट ऑफ आहे आणि तिसऱ्या राऊंड आणि दुसऱ्या राऊंडमध्ये एकही सीट उपलब्ध नव्हतं. फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 669 आणि 668 एवढं मेरिट यावर्षी लागलेलं आहे. विक्रमी मेरिट लागलेलं आहे मित्रांनो. गेल्या वर्षी यापेक्षा सर्वांनी 50 ते 60 मार्क कमी पकडायचे आहेत. व्हीजे कॅन्डिडेटसाठी 600 665, 663, 665 असा SML असा मार्क्सला कॉलेजला राऊंड 1, 2, 3मध्ये कट ऑफ राहिला आहे. फिमेलमध्ये मात्र 630 मार्क असणाऱ्या व्हीजे कॅन्डिडेटला हे कॉलेज मिळालेलं आहे. NTBसाठी 637 आणि फिमेलसाठी मात्र 640. NTCसाठी सर्वात कमी 661 आणि त्याच NTCच्या फिमेलसाठी 667 एवढा SML असणाऱ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं आहे. NTD या कॅटेगरीसाठी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये 667 आणि 665, त्यापुढे 1197 एवढा SML असणाऱ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. त्याचबरोबर 667 आणि 1048 एवढा SML असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला NTDमध्ये हे कॉलेज मिळालेलं आहे. SC कॅटेगरीमध्ये 605 आणि 600 मार्क्स असणाऱ्याला दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 601 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा हे कॉलेज फिमेल कॅन्डिडेटला मिळालेलं आहे. त्याचबरोबर PWDसाठी मात्र 207 एवढा कट ऑफ आहे. ST कॅन्डिडेटसाठी 505 आणि 513 एवढा कट ऑफ फर्स्ट राऊंडला संपलेला आहे. 513 म्हणजेच या ठिकाणी 16,046 एवढा SML असणाऱ्याला या ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे. ऑल इंडियामध्ये आपल्याला 228 मार्कालासुद्धा PWDला मिळालेला आहे. ऑल इंडियामध्ये आपल्याला या ठिकाणी 680 ओपन, EWSला 671, EWSला 670, OBCला 671, SCसाठी 595 आणि STसाठी 578 एवढा कट ऑफ या कॉलेजचा राहिलेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कॉलेज जे आहे ते महाराष्ट्र राज्यातील टॉपचं कॉलेज आहे. या ठिकाणी सर्वांना ॲडमिशन घेण्याची इच्छा असते. सर्व कॅटेगरीला फिमेल कॅन्डिडेटचं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी फक्त नाममात्र 17,000 रुपये फीज आहे. SC आणि ST कॅटेगरीसाठी 5 ते 6 हजार रुपये फीज आहे. हॉस्टेल मेस हॉस्टेल सहित मेस मात्र तुम्हाला लावावी लागते. ओपन कॅन्डिडेटला 1,57,100 एवढी या ठिकाणी फीज आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जो मी कट ऑफ दिलेला आहे त्या कट ऑफच्या पुढे कंसामध्ये जो SML दिला आहे तो तुम्ही पहा. 100% तुम्हाला त्यासाठी बेनिफिशियरी राहणार आहे की जेणेकरून तेवढा SML आला तर तुम्हाला 100% ॲडमिशन मिळणार आहे. आपलं हे कट ऑफचं बुक तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. हा सर्व व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.